नमस्कार, मी उज्ज्वला, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. खूप दिवस झाले आपण रोजच्या जेवणातली थाळी दाखवली नाही आहे, बघितली नाही आहे. आजपासून आपण रोजच्या जेवणातले आठवड्यातून 2-3 थाळ्या तरी नक्की तुमच्याबरोबर मी शेअर करत जाणार आहे, जे माझ्या स्वयंपाकघरात बनवल्या जातात आणि रोजच्या जेवणामध्ये माझ्याकडे होतात त्या थाळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. वेगळं असं काहीच नाही आहे. आजच्या थाळीमध्ये छान अशी झणझणीत मटकीचा रस्सा, हिरवीगार मेथीची भाजी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. मटकी मी इथे हळद मीठ घालून अगदी 3 शिट्ट्या घेऊन इथे वाफवून घेतलेली आहे. मटकी जास्त शिजवून अजिबात घ्यायची नाही. मसाला बघूया, मसाल्यात काय काय घेतलेलं आहे आपण. तर मसाल्यासाठी इथे घेतलेले आहे धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ आणि 2 बेडगी मिरची, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा, एक टोमॅटो, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता. हे सगळं साहित्य आपल्याला रोजच्या जेवणातल्या पातळ कोणतीही भाजी तुम्ही बनवली तरी मसाला मात्र याच पद्धतीने बनवून घ्यायचा, म्हणजे भाजी खायला एकदम चव आणि टेस्टी लागते. थोडंसं तेल घालायचं आहे, खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर ना यामध्ये जे आपण खडे मसाल्यातले धने जिरे घेतलेले ते सुद्धा यामध्ये घालायचे आणि चांगलं भाजून घ्यायचं. आता इथे मटकीचा रस्सा बनवते, त्यामुळे मी सेपरेट असा कांदा अजिबात परतून घेतलेला नाही आहे. तर कांदा आणि टोमॅटो दोन्हीही मी एकत्र यामध्ये घातलेले आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्त्याची पानंसुद्धा मसाला भाजतानाच यामध्ये थोडीशी घालून घ्यायची आहे आणि हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा जोपर्यंत कांदा टोमॅटो पूर्ण असा गळत नाही आहे, बारीक मऊ होत नाही आहे तोपर्यंत आपल्याला हा चांगला परतवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय छान परतला गेलेला आहे, कलर जरासा असा काळपट. मसाला तर आपला भाजून झालेला आहे. आता गार होऊन द्यायचा आणि मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा. तर मसाला गार झालेला आहे, आता मिक्सरला आपण इथे वाटून घेणार आहे. सुरुवातीला ना मसाला वाटताना पाणी अजिबात घालू नका, कारण कांदा टोमॅटो ओलसर असतो आणि त्या वलाव्यावरतीच तुम्ही इथे वाटून घ्या. नंतर ना तुम्हाला असं वाटलं आवश्यकतेनुसार तर मग पाणी घालून असा बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. आता मस्त फोडणी देऊया रस्स्याला, मटकीला. पळीभर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी आवर्जून आपल्याला तडक्यामध्ये घालायची आहे. नसेल तुमच्याकडे नाही घातली तरी चालेल. नेहमीच्या जेवणातली आपण थाळी बनवतोय, खास अशी कोणत्याही सणावाराची बनवत नाही, त्यामुळे ती साधी असणार आहे आणि एखादी गोष्ट नसली तरी चालते की.
आता या बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता तेलामध्ये घालायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर मसाले घालायचे. आता मसाले खास कोणतेच नाही आहे, जे मसाले नेहमीच्या भाजीला मी वापरत असते ना तेच बेसिक मसाले मी इथे सगळे एक अर्धा अर्धा चमचा, म्हणजे माझा एक मापाचा चमचा असतो मसाल्याच्या डब्यामध्ये, तो मी अंदाजानुसार घालत असते. ते सगळे मसाले इथे घालून घेतले की केलेला वाटण यामध्ये घालायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटलं की आपला वाटण मसाला घट्ट आहे तर त्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. नंतर वाफवून घेतलेली मटकीसुद्धा आपल्याला या मसाल्यात घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे, मीठ घालायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला इथे चांगला परतवून घ्यायचा आहे. जरासं तेल सुटलं पाहिजे, मसाल्याला चांगला असा कलर आला पाहिजे. तर इथे बघू शकता जबरदस्त असा हा कलर आलेला आहे. नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता रस्सा आपल्याला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर इथे पाणी घालून घेतलेले व्यवस्थित हलवून द्यायचं आणि एक चांगली खळखळून अशी उकळी जी आहे ना ती उकळी आपल्याला यावरती काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता उकळी आलेली आहे. आता उकळी आली, दुसऱ्या गॅसवरती ही कढई ठेवून द्या आणि गॅस बारीक चालू करून ठेवा, म्हणजे रस्सा उकळत राहिला की छान त्याला तरी सुटते आणि कलरसुद्धा छान येतो. तोपर्यंत घेऊया मेथीची भाजी बनवून. हिवाळा चालू झाला की हिवाळ्यात भरपूर अशी मेथीची भाजी येते, ताजी फ्रेश असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्तसुद्धा असते. आज आपण गावाकडच्या पद्धतीने मेथीची भाजी बनवतोय. आलं, लाल मिरच्या, लसूण आणि जिरं हे 3 साहित्य घेतले. मिक्सरला या पद्धतीने वाटून घ्यायचे. नंतर शेंगदाणे मी इथे घेतलेले, शेंगदाणेसुद्धा आपल्याला ओबड-धोबड वाटून घ्यायचे, जास्त बारीक करायचं नाही किंवा जास्त मोठे ठेवू नका या पद्धतीने. आता इथे तुम्हाला असं वाटलं की यामध्ये पाणी घालून आपल्याला थोडंसं ते वाटून घ्यायला पाहिजे बारीक, तर तुम्ही इथे थोडंसं पाणीसुद्धा घालून हे वाटण वाटून घेऊ शकता किंवा नाही घातलं तरी कोरडं ठेवलं तरी आपण नंतर यामध्ये पाणी घालणार आहे. आता कढईमध्ये घालून घेतलेले आहे. आता जिरी वगैरे आपल्याला यामध्ये काहीच घालायची नाही कारण वाटणात घातलेली, फक्त एक पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये केलेलं वाटण घातलेलं आहे, थोडंसं वरनं पाणी घातलेलं आहे, म्हणजे वाटण एकदम कोरडं राहणार नाही. नंतर छान अशी एक गट्टी निवडून स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि नंतर ही यामध्ये घालून घेतलेली आहे. वरनं चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मस्त भाजी हलवून घ्यायची. आता इथे तुम्हाला सांगते, मेथीची भाजी ना जास्त शिजली की ती काळपटसुद्धा दिसते आणि झाकण जास्त वेळ ठेवलं तरी ती काळपट पडते. शक्यतो झाकण ठेवू नका आणि ठेवलं तर अगदी कमी मिनिटासाठी हे झाकण ठेवा, म्हणजे अगदी 3-4 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि लगेच 3-4 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचे. मग मात्र यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही. पाणी पूर्ण सुकेपर्यंत भाजी अशी उकडीच ठेवायची आहे. झाकण ठेवू नका. जास्त वेळ तुम्ही झाकण ठेवलं तर भेंडीची भाजी पिवळसर आणि काळपट पडते. मग तिला असा हिरवागार कलर अजिबात राहत नाही. पाणी सुकून गेलेलं आहे, भाजीला छान हिरवागार कलर राहिलेला आहे. इथे भाजी झाली आपली मेथीची बनवून तयार. आता बनवून घेऊया भाकरी. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, मटकीची पातळ रस्सा भाजी असेल तर भाकरी चुरून खायला खूप छान लागतं. मेथीची भाजी असेल तर त्याबरोबर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खायला एकदम अप्रतिम चव लागते. चपातीपेक्षा भाकरी मेथीच्या भाजीबरोबर खायला छान लागते, म्हणून आज मी इथे भाकरी बनवून घेतलेली आहे. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहे, शक्यतो बाजरी लोकं खातात, पण माझ्याकडे ज्वारीचं पीठ होतं त्यामुळे अजून तरी मी ही ज्वारीचीच भाकरी खाते. आता दुसऱ्या एखाद्या नेक्स्ट रोजच्या थाळीमध्ये तुम्हाला बाजरीची भाकरी नक्कीच आपल्या थाळीमध्ये बघायला भेटेल. गरम पाणी करून घेतलेले आणि गरम पाणी करून पीठ मळलं की पीठही चांगलं मऊ असं मळलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाकरी थापताना चिरा अजिबात जात नाही आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, थोडंसं गरम पाणी करून पीठ मळून घेतलेलं आहे आणि पातळ अशी भाकरी थापून घेतलेली आहे. शक्यतो भाकरी पातळ थापायची म्हणजे व्यवस्थित ती भाजलीही जाते आणि खायलाही छान लागते. थोडीशी पाचली की पाणी लावून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाकरी पाणी लावल्याच्या नंतर ना लगेच अजिबात उलटू नका, पाणी थोडंसं असं सुकून द्या आणि मग उलटा, म्हणजे व्यवस्थित दोन्ही साईडने चांगली भाजली जाते. आता इथे तुम्ही गॅसवरती भाजू शकता किंवा तव्यावरती या पद्धतीने तुम्ही चांगली अशी खरपूस भाजून घेऊ शकता. तर इथे झाली आहे आपली भाकरी बनवून. रस्सा तुम्ही बघू शकता, मी उकळता ठेवला होता, कलर मस्त आलेला आहे, तरी आलेली आहे आणि छान असा घट्टसर असा मटकीचा रस्सा आपला बनवून तयार झालेला आहे. चला आता पटकन थाळी बनवून घेऊया आणि जेवायला बसून घेऊया. दुपारच्या भारी जरासं गरमागरम जेवण असलं ना की पटकन भूक लागते आणि खायला कधी बसतोय असं नक्कीच होत असतं. तर तुम्हाला जर ही थाळी आवडली असेल तर चला पटकन जेवायलासुद्धा या आणि तुम्हाला ही थाळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये पुढच्या थाळीमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये छान असे मज्जेत एन्जॉय करत राहा. थाळी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कशी वाटली हे कमेंट करूनसुद्धा ताईंनो सांगायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.